हर हर शम्भु शम्भु शिव महादेवा शम्भु शम्भु शिव महादेव हर शम्भु शम्भु शिव महादेवा शम्भु शम्भु शिव महादेवा.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. <clears throat> अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री वादेश्वराय नमः. श्री भोलेनाथाय नमः. मागील अध्यायी आपण केले वर्णन ज्याचे येथील वास्तवी साधू संताचे. आता करू नमन त्या साधू वैराग्याशी जे बहुत काळ येथे राहती ते नाम भोलेनाथ धारण करती. या अध्यायामध्ये आपण पापनाश महात्म्य या पोथीतला पाचवा अध्याय आज आपण चालू केलेला आहे आणि त्याचं निरूपण आज आपण करणार आहोत. तर या ठिकाणी भोलेनाथ महाराज म्हणून जे होते त्यांचं आज आपण चरित्र बघणार आहोत. ते राहत असे येथे खूप दिवसापासून, त्यांची राहणी खूप साधी, अंगामध्ये भगवे परिधान वस्त्र करी, मंदिराची निगराण करी. या ठिकाणी भोलेनाथ नावाचे महाराज राहत होते आणि त्यांचा पोशाख असा होता की पूर्ण अंगभर त्यांचे भगवे कपडे होते, भगवे वस्त्र धारण करीत होते आणि मंदिरामध्ये राहून मंदिराची देवपूजा, स्वच्छता अशी निगराणी ते या ठिकाणी करत होते. स्वभावाचे बहुत कडक, कुणासी न भीती गावात, जरी आला एखादा धावून फाडफाड बोलती त्याशी. त्यांचा स्वभाव एकदम कडक होता. ते कुणाला गावामध्ये किती मोठा असला, किती धनवान असला तरी त्याला कुणालाही भेट नव्हते. त्याच्याकडनं जर काही मंदिरामध्ये चूक झाली तर त्याला फाडफाड बोलायचे, त्याला तिथं माफी मागायला लावायचे. अशा प्रकारच्या त्या साधू पुरुषाचा स्वभाव होता. अनेक भक्त गोळा करून मंदिर प्रसन्न ठेवीती, आलेल्या भक्ताचे स्वागत करती मनोभावे. आणि या ठिकाणी जो भक्त येईल त्या भक्ताचं त्यांनी आदरपूर्वक स्वागत करत होते, त्याचा मान सन्मान करत होते आणि त्याला व्यवस्थित अशी वागणूक देत होते. यांच्या आग्रहामुळे काम केले शिखराचे, कळस नव्हता पूर्ण, तो केला पूर्ण बार्शीच्या भाविकाने. आणि यांचं बार्शीला, उस्मानाबादला, लातूरला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाणं येणं होतं. त्यांच्या अनेक ठिकाणी भक्त राहत होते आणि त्या भक्तापैकी त्यांनी बार्शीचे एक भक्त होते मारवाडी समाजाचे किंवा आणखीन काही त्यांच्या लिंगायत समाजाचे जे काही भक्त होते, त्या भाविकाला त्यांनी सांगितलं की पापनाश महाराजाच्या, पापनाश मंदिराच्या शिखराचं काम अपूर्ण राहिलेलं आहे आणि त्या शिखराचं काम आपण सगळेजण मिळून पूर्ण करू. मी आमच्या गावातून काही वर्गणी गोळा करतो, तुम्ही काही मदत करा, असं म्हणून त्या पापनाश मंदिराला कळस नव्हता, ते कळस बसवण्याचं काम या भोलेनाथ महाराजाच्या कृपेनं बार्शीच्या भाविकानं, समस्त पंचक्रोशीतल्या भाविकानं वर्गणी गोळा करून या ठिकाणी या कळसाचं काम पूर्ण केलेलं आहे. दररोज सकाळी गावामध्ये हिंडत, दारोदारी माधुकरी मागत, केला उद्धार पापनाशाचा. आणि दररोज त्यांचं सकाळी 8-8:30ला गावामध्ये आगमन व्हायचं. 10-5 घरामध्ये भेट द्यायची, जे काय असेल ती माधुकरी मागायची आणि त्याचा आस्वाद घ्यायचा आणि परत पुन्हा पापनासला निघून जायचं. त्यापाशी एक सेवेकरी असत, बाबाजी गुरव नाम त्यांचे, त्याला भयंकर आजार असे, घरच्याने आणून टाकले पापनाशी. आणि त्यांच्यासोबत गावातीलच एक गुरुवाचा बाबाजी म्हणून होता. तो साधा भोळा माणूस होता. त्याला आजार झाला आणि आजारामुळे त्याला पापनाश मंदिरामध्ये त्याच्या घरच्यांनी नेऊन ठेवलं होतं. घेतली काळजी त्याची भयंकर, आजार केला त्याचा दूर, त्याला करावया लावली सेवा श्री पापनाशाची. आणि ज्यावेळी हा बाबाजी गुरु भोलेनाथ महाराजापाशी राहत होता, तो महाराज त्याची एकदम काळजी घ्यायचे आणि काळजी घेऊन त्याला दररोज त्या पापनासाची पूजा करायला लावायचे, त्या पापनाश तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करायला लावायचे, बेल फूल उदबत्ती नारळ या सगळी पूजा अर्चा करायला लावायची. <clears throat> असा त्यांनी त्यांच्याकडनं सेवा करायला सुरुवात केलेली होती. बाबाजी गुरव नामक गृहस्थ करी सेवा महाराजाची, सेवा करी पापनासाची, करिता सेवा रोज रोगमुक्त झाला तो. आणि अशा प्रकारे बाबाजी ना गुरव जो होता तो गुरव या पापनाश मंदिरामध्ये बऱ्याच दिवसापासून होता. त्यानं देवाचीही सेवा केली, पूजा अर्चा केली आणि महाराजाची पण सेवा केली. भोलेनाथ महाराजाचा तो एकदम पट्ट शिष्य होता. शिष्य म्हणून भोलेनाथ महाराजांनी त्याचा स्वीकार केलेला होता आणि महाराज आणि ते दोघंजणच त्या पापनाश मंदिरामध्ये राहायचे. महाराजांची माधुकरी मागून बाबाजानं गावातून माधुकरी मागून महाराजाला नेऊन द्यायची. दोघंजण मिळून जेवायचे, दोघंजण मिळून एकमेकाची विचारपूस करायचे, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सामील व्हायचे. अशा प्रकारे त्या दोघांचं नातं एकदम अतूट असं त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत होतं.
आणि तो बाबाजी नावाचा जो गुरव होता, तो गुरुवानं त्या पापनाश देवस्थानची पूजा केली, मंदिराची पूजा केली आणि महाराजांची सेवा केली. आणि हे सर्व करत असताना त्याला जो रोग झालेला होता, जो आजार होता, त्या आजारातून तो मुक्त झाला. आणि नंतर पुन्हा आणखीन उत्साहानं तो त्या पापनाश देवस्थानची पूजा अर्चा करू लागला, महाराजाची सेवा करू लागला. दररोज गावात येत असे, माधुकरी मागत असे. अगोदर महाराजाला खाऊ घालतील, नंतर आपण जेवीशी. आणि तो दररोज सकाळी चोराखळी नगरीमध्ये येत असे, धापास घर माधुकरी मागत असे आणि आपण आणि भोलेनाथ महाराज हे दोघंजण मिळून त्या ठिकाणी जेवण करत असे. भोलेनाथाने बहुत भक्त जमा केले परिसरात, त्यांना भक्ती भाव दाखवून दिला पापनासाचा. आणि या भोलेनाथ महाराजांनी अनेक भक्त गोळा केले. त्या भक्ताला गोळा करून त्या पापनाश महाराजाची भक्ती करायला लावली, सेवा करायला लावली, पूजा अर्चा करायला लावली. आणि अशा प्रकारे त्यांनी आपल्या या पंचक्रोशीमध्ये अनेक भक्त निर्माण केले. जो करी सेवा श्री पापनासाची, त्याशी पापनाश पुष्कळ देशी, धनधान्य पुत्र होती श्री पापनाश कृपेने. आणि महाराज असे नेहमी सांगायचे की जो पापनाश महाराजाची मनोभावे अंतःकरणातून पूजा करेल त्याला पापनाश महाराज कधीही कमी पडू देणार नाही. त्याला धन धान्य पुत्र संपत्ती ज्या काही त्याच्या आशा आहेत, इच्छा आहेत, त्या पापनाश महाराज पूर्ण करतील, असं ते नेहमी भक्ताला सांगत होते. जो भक्त येथे येतो नियमित, करीतो तीर्थामध्ये स्नान, पूजा करोनी त्याचे पाप जाते धुवनी. आणि जो भक्त या ठिकाणी येतो, पापनाश क्षेत्रामध्ये स्नान करतो, वादेश्वराचं दर्शन घेतो, महादेवाचं दर्शन घेतो, भोलेनाथाचं दर्शन घेतो, पापनाश महाराजाच्या मुख्य मंदिरामध्ये येऊन नतमस्तक होतो, त्यावेळेला त्याचं सर्व पाप धुवून जातं, असं आपल्याला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. गावामध्ये असे मान त्या साधू पुरुषाशी, लहान थोर सर्वजण मान देत असे त्याशी. आणि गावामध्ये त्यांना प्रचंड असा मान होता. लहान असो मोठा असो सर्वजण त्यांना मान देत होते, त्यांच्यावर भक्ती करत होते. अनेक भक्तजन त्याशी पाशी वर्गणी व दक्षिणा देती त्यांच्यापाशी, चंदा गोळा करून सर्वांच्या मंदिरासाठी वापरती. आणि या महाराजापाशी गावामध्ये आल्यानंतर अनेक प्रकारचे लोक आपल्या आपल्या ज्या काही पापनाश महाराजाबद्दल इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, मनोकामना आहेत, त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी त्यांच्यापाशी काही पैसे द्यायचे, वर्गणी द्यायचे, चंदा द्यायचे आणि तो या पापनाश तीर्थक्षेत्रासाठी त्यांनी खर्च करत होते.
दोघेही असते ब्रह्मचारी, वास्तव्य त्यांचे मंदिरा घरी, एकमेका सहाय्य करी दोन्हीही आपसात. आणि भोलेनाथ महाराज आणि बाबाजी गुरु हे दोघे जणही ब्रह्मचारी होते आणि त्याच्यामुळं ते दोघंजण त्या मंदिरामध्ये राहत होते, एकमेकाची साथ देत होते, एकमेकाला सहकार्य करत होते. गावामध्ये काही कार्यक्रम असता लोक बोलाविते महाराजासी, भोजनाशी यावे आमच्या घरी. महाराज हो म्हणती पण येत नसे घरी. आणि गावामध्ये कुणाचं लग्न असलं, काही कार्यक्रम असला, काही मंगल कार्य असलं तर महाराजाला आवर्जून लोक पापनासला जाऊन आमंत्रण द्यायचे की महाराज तुम्ही आमच्या घरी या, आमच्या घरी आज मंगल कार्याचा कार्यक्रम आहे, लग्नाचा आहे, वास्तुशांतीचा आहे. महाराज त्या भक्ताला येतो म्हणायचे, परंतु त्यांची कुणाच्याही घरी ते कधीही जात नव्हते. जेव्हा हो इच्छा होते मनी महाराज जाते घरी, भाजी भाकरी त्यांची आवडीने खात असे. परंतु त्या दिवशी त्या घरामध्ये कधी जायचे नाही, परंतु दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्यांच्या ज्या दिवशी मनामध्ये येईल त्या दिवशी मग आपल्या गावामध्ये आल्यानंतर ज्यांना त्यांचं घर आवडायचं किंवा मनात वाटायचं की ह्याच्या घरी जायचं, आणि मग त्याच्या घरी जायचे ती, आणि तिथं जी काय असेल ती भाजी असो, भाकरी असो, भात असो, वरण असो किंवा चपाती असो, हे जे काय जे असेल ते त्या घरचा त्यांनी स्वाद घ्यायचे. मंदिरात होती गर्दी, महाराज न थांबे तेथी, मंदिर सोडून जाती दूर, परत येत असे. मंदिरामध्ये जर जास्त गर्दी झाली, शिवरात्र म्हणा, सोमवार म्हणा, श्रावणी सोमवार, एकादशी किंवा इतर कोणत्याही वारी जर त्या मंदिरामध्ये जास्त गर्दी झाली तर महाराज लगेच ताबडतोब ते आसन सोडायचे आणि बाहेर निघून जायचे, परगावला निघून जायचे. मंदिरात होती गर्दी, महाराज न थांबे येती, मंदिर सोडून जाती दूर, परत येत असे संध्याकाळी. आणि ज्या वेळेला त्या महाराजा आपणास मंदिरामध्ये गर्दी व्हायची, मग तो श्रावणी सोमवार असू द्या किंवा शिवरात्र असू द्या, अशा टायमाला अनेक भक्तजन येते त्या ठिकाणी येत होते. आणि मग ते गर्दी झाली की ते महाराज काय करायचे, मंदिर सोडायचे आणि गावामध्ये यायचे किंवा परगावी निघून जायचे आणि परत पुन्हा संध्याकाळी मंदिरामध्ये यायचे. भक्तिभावपूरक गोरगरिबांना मदत करी, त्यांच्या वेळ प्रसंगी शिक्षणासी पैसा पुरवती गोरगरीब विद्यार्थ्याला. आणि जर एखादा विद्यार्थी गरीब असला, त्याला शिक्षणासाठी पैशाची गरज पडली तर महाराज स्वतःपासले पैसे त्या विद्यार्थ्याला द्यायचे आणि तुझी गरज भागव असं त्यांना सांगायचे. म्हणजे शिक्षणासाठी सुद्धा ते विद्यार्थ्यांना मदत करत होते.
नाव गाव विचारले त्याशी, त्यांनी नाही सांगितले कोणाशी. मी आहे श्री पापनाश भक्त, नाम धारण केले भोलेनाथ. आणि अनेक लोकांनी त्यांना बाबा विचारलं की तुमचं नाव काय, तुमचा जन्म कुठं झाला, तुम्ही मूळचे कुठले किंवा काय, अशा प्रकारे जर त्यांना प्रश्न विचारले तर ते महाराज सांगायचे की मला गाव नाही, नाव नाही, मी या ठिकाणी भोलेनाथ हे नाव धारण केलेलं आहे. आणि त्यावेळेसपासून त्यांना ते भोलेनाथ महाराज असं संपूर्ण पंचक्रोशीतले नागरिक भोलेनाथ महाराज म्हणून ओळखू लागले. आणि ते नेहमी म्हणायचे की साधूला कुळ आणि नदीला मूळ हे कधीही विचारू नये. बरेच वर्षापासून येथे वास्तवासे येथे करिता सेवा पापनासाची त्यांचे मन रमत असे. आणि ते बरेच दिवस या ठिकाणी होते, त्याच्यामुळं त्यांचं या ठिकाणी मन रमलेलं होतं. कुठेही परगावी जरी गेले तरी ते संध्याकाळी मुक्कामाला या ठिकाणी यायचे आणि पापनास मंदिरामध्ये बाबाजी गुरव आणि भोलेनाथ महाराज हे दोघंजण वास्तव्य करत असायचे. असे असता एके दिवशी आजार झाला त्यांशी, खूप उपचार केला पण आजार नाही झाला दूर. आणि मग असे सेवा करीत असताना, पापनास महाराजाची सेवा करत असताना, तिथल्या मंदिराची निगराणी करत असताना त्यांना थोडा काहीतरी आजार झाला. लोकांनी त्यांना उपचार केले, औषध उपचार केले, परंतु तो आजार काही त्यांचा बरा झालेला नाही आणि त्या आजारामध्ये त्यांचं निधन झालं. इसवी सन 1993ला त्यांचे झाले निधन. शोककळा पसरली गावात, समस्त ग्रामस्थ एकवटले. आणि 1993मध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनाची वार्ता पंचक्रोशीमध्ये चोराखळी गावामध्ये समजल्यानंतर सगळे भक्त त्यांचे एकत्र गोळा झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी महाराजाच्या वर अंत्यसंस्कार केले आणि त्यांचं एक मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि ते मंदिर आज आपल्याला या ठिकाणी भोलेनाथ महाराजाचं मंदिर पाहावयास मिळतं. त्यांचे जमा झाले शिष्यगण, केले अंत्यसंस्कार, करून चंदा गोळा उभारले देवालया. आणि <clears throat> त्यांच्या भक्तांनी वर्गणी गोळा करून त्यांचे जमा झाले शिष्यगण, केले अंत्यसंस्कार, करून चंदा गोळा उभारले देवालया. आणि समस्त ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील भक्तांनी त्यांचा वर अंत्यसंस्कार केले आणि त्यांचं एक छोटंसं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. महाराजांनी सांगितले समस्ताशी, रामकृष्ण हरी मंत्र जपावा सदा सर्व काळ. आणि महाराजांना सगळ्यांना सांगितलं की रामकृष्ण हरी हा मंत्र जो आहे तो मंत्र सगळ्यांनी त्याचा जप करावा, पापनास महाराजाची सेवा करावी आणि आपल्या इच्छा मनोकामना या सेवेमुळे पूर्ण होतील असं त्यांनी या आपल्याला सांगितलेलं आहे. या ठिकाणी श्री पापनाश महात्म्य या पाचव्या अध्यायाची समाप्त झालेला आहे. इति श्री पाचवा अध्याय संपूर्ण. पुंडलिकावरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पापनाश महाराज की जय, भोलेनाथ महाराज की जय.